सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
आजही या ठिकाणी आमच्यातले काही तीन चार लोक गद्दार निघाले, कामं आमच्याकडनं करून घेतली आणि ऐन वेळेला फसवण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केलेलं आहे. त्यामध्ये विशाल नायकवडीच्या मतदारसंघामध्ये त्याला मी स्वीकृत करून घेतला, त्याचा उभं केलं. आज कोट्यावधी रुपये त्याच्या मतदारसंघामध्ये दिले, ऐन वेळा धोका देण्याचं काम केलं. इथं गुलाब शिवकरे नावाचा आमचा एक कार्यकर्ता होता. आता त्या गुलाब शिवकरेला सगळे गेले पाच सहा वर्ष सगळ्या प्रकारचे फंडिंग केलं, त्या ठिकाणी कामं केली आणि ऐन वेळेला त्याने गद्दारी त्या ठिकाणी केलेली आपण पाहतोय. योगेश देशमुख म्हणून मागच्या वेळेला त्याच्या बायकोला आम्ही उमेदवारी दिली, निवडून आणलं. या वेळेला त्यांनी काय आमच्याकडे पहिले मागितलंच नव्हतं. अचानक एक दिवस आला की मला आता उमेदवारी द्या. आता दुसरा माणूस जर त्या ठिकाणी तयारी करत असेल, मतदारसंघ फुटलेला असेल तर त्याला थांबा म्हणून सांगितलं, पण त्याने अशाच पद्धत पद्धतीची गद्दारी केली आणि पक्षाला धोका देण्याचं काम केलं. अन्यथा चाकणमधली आणखी परिस्थिती तुम्हाला वेगळी दिसली असती. आज चाकणमध्ये आम्ही सगळ्यात स्ट्रॉंग आहोत. आमचा नगराध्यक्ष शंभर टक्के निवडून येणार आहे. आमच्या ताब्यात ही नगरपालिका निश्चितपणाने येणार आहे आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली चाकणचे सगळे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहेत. आज तुम्ही जर बघितलं असेल तर चाकणच्या आजूबाजूच्या परिसरातल्या वाहतूक समस्या सोडवून अजित पवारांनी साडेसहाशे कोटी रुपये पी एम आर डीमधनं दिले. आणि आता विद्यमान आमदार आहेत ते सांगतात अजितदादांच्यामुळं मी हे पैसे आणले. अजितदादा अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता, इथल्या जनतेकरता काम करतात, विरोधी पक्षाच्या आमदाराकरता नाही काम करत. तुम्हाला सांगायलाच काही राहिले नाही. दिशाहीन अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे, कुचकामी अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे. दुसऱ्यावर आरोप करणे एवढंच यांना माहिती आहे. मला माहिती आहे ना माझा पराभव झाला, मी पराभव घेऊन बसलो नाही, मी कार्यकर्त्यांना ताकद देऊन परत रणांगणामध्ये उतरलो. तुमचा विजय झाला तर तुम्ही आज फक्त एवढंच सांगतात माझ्या आमदारांनी हे केलं, माझ्या आमदारांनी ते केलं. आता तू काय केलं ते केलं ते सांग ना, तू काय केलं ते सांग. विजयी झाल्यानंतर आज फक्त टिमकी मारायची, मी इतक्या हजारांनी निवडून आलो, तितक्या हजारांनी निवडून आलो, पण तुला उमेदवार का मिळाला नाही उभे करायला? तू माझ्यावर टीका करण्यापेक्षा आपला पक्ष वाढव, असा दुसऱ्याच्या दावणीला पक्ष बांधू नको, काम कर. आणि आमचे उमेदवार पळवले. अरे रजा, आज ती काही लहान बाळं नाहीत, कुकुले नाहीत की त्यांना काही समजत नाही. त्यांना कळतं की या तालुक्यात खऱ्या अर्थानं विकास कोणी केला, प्रश्न कोणी सोडवले, कोण विकास करू शकतं. या जिल्ह्याचे नेते अजितदादा पवार यांच्यामुळंच आपले प्रश्न सोडवू शकतात. म्हणून लोकांनी तशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं उगीच माझे उमेदवार पळवले आणि त्यामुळं मग उमेदवार नाही. आता तुला माणसंच नव्हती, तुला कार्यकर्तेच नाही, आणि कार्यकर्ते करता तू वर्षभरामध्ये काही कामही केलं नाही. काय कामं केलं असेल तर त्यांनी छापावं, दाखवावं की ही ही कामं मी केली. जी कामं अजित पवारांनी केली तीच सांगायची.
आज मी जरी इथं लोकप्रतिनिधी नसलो तरी इथल्या माझ्या कार्यकर्त्यांना, इथल्या लोकांना कुठल्याही प्रकारची कमी मी पडू देत नाही. आणि म्हणून या तालुक्यामध्ये आळंदी असेल, चाकण असेल, राजगुरुनगर असेल, या सगळ्या नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शंभर टक्के सत्ता येईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.